श्रावण महिना असल्यामुळे रोज रोज भाज्या काय बनवायच्या हे महिलांचा सगळ्यात मुख्य प्रश्न. म्हणजे रोजच रोज भाजी डब्याला काय द्यायची, घरी काय बनवायची, तर काहीकांना श्रावणमध्ये टेन्शन असतं. तर आम्ही रोजच भाज्याच बनवतो. तर त्यातलीच एक भाजी ही अशी शेपूची भाजी आहे, हिरवीगार आणि पटकन कशी तयार होईल ते आता मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तर बघा, व्यवस्थित निवडून वगैरे घेतली, एकदम कवळी छान भाजी आहे. स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली, अगोदर धुवून घेतली होती तरी तुम्हाला दाखवते, माती वगैरे राहते काहीतरी म्हणून. बघा, अजिबात काही माती वगैरे राहिलेली नाही. व्यवस्थित धुवून आपण नितळायला ठेवूया आणि पाच दहा मिनिटांनी बारीक अशी चिरून घेणार आहोत. एकदम वाफेवर मुगाची डाळ भिजत घालून न एक थेंब पाणी घालता सुखी चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी आपण बनवणार आहोत. तर बघा, थोडा वेळ असं ठेवूया आणि बारीक अशी चिरून घेऊया, म्हणजे वाफेवरती पटकन शिजली जाईल. तर बारीक बारीक अशी चिरून घेऊया. हिरवी मिरची लसूणवर हिरवीगार अशी भाजी बघा किती व्यवस्थित आणि बारीक चिरली गेली आहे. तर आता आपण मुगाची डाळ तर भिजत घातलेलीच आहे, एक दीड तास अगोदर भिजत घातली होती. तर आता ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी बनवणार आहोत आपण. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या, ते बारीक चिरून घेतलं. कढईत तेल घातलं, जिरे मोहरी घातली आणि एक कांदा घातला आहे. कांदा थोडा नरम झाल्यावर आपण त्यात हळद घालूया आणि मिक्सरला तयार केलेलं मिरचीचं कूट घालूया. तर हळद कोणी घालतं पालेभाजीला किंवा नाही, तर मी घालते थोडीशी हळद, तुम्ही घातली तरी चालेल, नाही घातली तरी काही हरकत नाही. तर आता मिरचीचं वाटण टाकलं होतं ते व्यवस्थित तेलावर परतून झाल्याच्या नंतर आपण आता घालणार आहोत बारीक चिरलेली शेपू. तर डाळ नंतर घालूया, कारण तेलावर शेपू परतल्यावर त्याचा रंग खूप सुंदर येतो. अगोदर डाळ डाळ घातल्यामुळं काय होईल, तो पाणी पाणी होईल आणि रंग वेगळाच येईल, म्हणून आपण अगोदर शेपूची भाजी घालून व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर डाळ घालूया, कारण डाळ ही अशी भिजलेलीच आहे. तर सर्वात शेवटी म्हणजे मीठ घालणार आहोत आपण, अगोदर घातल्यावर खारट होण्याची शक्यता असते. तर मीठ घालून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि वाफ काढण्यासाठी असं झाकण ठेवतात, पण मी शेपूच्या भाजीला झाकण ठेवत नाही, कारण काय होतं, वाफेमुळे भाजीचा रंग बदलतो, हिरवीगार दिसत नाही, वेगळीच दिसते, म्हणून मी शेपूच्या भाजीवरती झाकण ठेवत नाही. शेपूच्याच नाही, मेथी आणि शेपू आणि पालकच्या भाजीवर मी झाकण ठेवून शिजवत नाही.
तर बघा हा रंग किती व्यवस्थित आणि तसाच्या तसा राहिला आहे. तर तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता, तर मी बनवलेली तुम्हाला आवडली का? आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.